Cool down Santosh, cool down. घरी गेल्यावर बायकोला धरून आणतो. नमस्कार वहिनी, नमस्कार पिंटू भाऊ. भावपूर्ण श्रद्धांजली सरपंच साहेब. पिंटू भाऊला काय झालं?
आता निवडणूक आली ना जवळ, कोणत्या तरी मेल्यानं द्याला मूत पाजून.
वहिनी, तुम्ही फक्त मला मतदान करा आणि मला एकदा निवडून येऊ द्या. गावात दारूबंदी करतो मी. एक थेंब दारू सुद्धा ऐकू देत नाही मी कोणाला. सरपंच साहेब, मानलं बर का तुम्हाला, एका शब्दात क्वार्टर दिली तुम्ही आपल्याला. ल- ल- लक्ष राहू द्या बर का वहिनी.
जातो आता इथून का चपलाला मार खातो.
अरे कोण हागलं कोण मेल, निवडून आणा फक्त येल.
अरे किडे पडन तुम्हाला, सडू सडू मारसान, लोकांचे घर बरबाद करू आले का? हम्म, हम्म. सरपंच साहेब, तुमच्यामुळे आम्हाला शाळा ऐकणं पडू आल्या.
खरं बोललं तर लोकांना राग येतो. काय खरं बोलले तुम्ही? त्या बाईला काय म्हणलं म्या? गावात मी कोणाला एक थेंब दारू विकू देणार नाही, फक्त मी इकीन. लायसन काढायला किती खर्च करेल म्या फक्त मलाच माहिती आहे. फक्त मी एकदा सरपंच झालो पाहिजे, मग मग आहे मजा.
मग आपल्या गावाचा विकासच करसान तुम्ही, आहे ना?
विकास करीन ना, विकास तर करणंच पडन, पण स्वतःचा. वहिनी, चहा नका डुबर का?
घोडीचा मूत पिता का? हो, पण तुम्ही अचानक कस काय निर्णय घेतला निवडणूक लढवाचा? वावर गेला ना आमचा समृद्धी महामार्गात, त्याचा पैसा भेटला, मग ह्यो मेला उडवणार आता सगळा राजकारणात.
अहो बंद पडेल दिमागाचे आणि म्हशीवन तोंडाचे, सगळे पैसे डबल करू नको तुला एका वर्षात.
पैसे डबल म्हणजे मी येडी बाळू दिसू आले का तुमचा फीस उडाला एखादा?
सरपंच पद तुला सोपं वाटलं का? सरपंच म्हणजे पैसे छापाची मशीन, सरपंच म्हणजे गावाचा राजा. मी सरपंच झालो तर गावात कोणत्या बी कार्यक्रमात आपल्या दोघाला बसायला खुर्च्या भेट जाईन. सरपंच झाल्यावर हातात माईक धरून काही बी बकबक केली तर लोक ऐका जाईन, टाळ्या वाजवा जाईन. अहो सरपंच झाल्यावर तो या मांग पुढे चार लोक फिरा जाईन.
हम्म, मला चार लोकांनी फक्त तुम्हीच पाहिजे.
अहो मंदबुद्धी, तो यावर चढवायची नाही ते लोक मांग पुढे फिरा जाईन म्हणजे तू इज्जत करा जाईन ते. अहो नुसते स्वप्न पाहून काही होणार नाही, लोकांच्या घरी जाऊन मतदान मागणं पडन. चला मग बाबा, मला आशीर्वाद द्या आणि मतदान बी द्या. आपली निशाणी आहे गाढव.
काय करसो निवडून आल्यावर?
बाबा, जशी निशाणी आहे तसं काम करीन.
म्हणजे गाढवावानी वज वायसोन का?
नाही हो बाबा, मी गावासाठी गाढवानी चोवीस तास काम करीन. मस्त फेकता. काय म्हणलं? मस्त विचार आहे म्हणलं तुमचे. हम्म. बाबा, मी तुमच्या मुलासारखा आहे, मलेच मतदान कर जा.
अरे येड्या, मुलासारखा नाही, मावाचे तू. तो आहे मायना तुला सांगितलं नसन. हे पाय, आपल्या दोघांचं सेम टकलं.
हे काय म्हणून राहिले बाबा?
बाबा, तुम्ही आज बी गोळ्या नाही घेतला ना टायमावर? अहो, कधी कधी बाबाचा दिमाग काम नाही करत.
दिमाग काम नाही करत? म्हातारा, मतदान काय करायचं मालूम आहे ना?
येलेलं.
अहो याल्यानी करायचं, गाढवाला करायचं.
काय शालबी केलं तर दोन्ही मुख्य प्राणीचे ना.
अहो बाबा, आपल्या माणसाला मतदान करा, आपले माणसं मोठे करा.
हा, आपले माणसं मोठे करा आणि उडवा आपल्यावर.
मी म्हणलं नाही का बाबाच्या गोळ्या?